Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
घराघरातला बाप्पा कॅमेऱ्यात टिपला, सेल्फी स्पर्धेत भक्तिभाव खुलला. नवापुरात सेल्फी विथ बाप्पा गणेश स्पर्धा उत्साहात पार. मैत्री ग्रुपतर्फे सेल्फी विथ बाप्पा स्पर्धेत दोनशे पेक्षा अधिक सहभागी, विजेत्यांना विशेष कार्यक्रमात बक्षीस वाटप. नवापूर येथील मैत्री ग्रुपतर्फे गणेशोत्सवाच्या पवित्र पर्वावर सेल्फी विथ बाप्पा गणेश स्पर्धा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आली. या स्पर्धेला घराघरातून जबरदस्त प्रतिसाद मिळाला असून तब्बल दोनशेहून अधिक घरगुती गणपती व आरासाच्या सेल्फी स्पर्धेत सहभागी झाले. घरचे घरी साध्या, कमी खर्चाच्या पण देखण्या आरास व सजावटीतून भक्तिभाव, कलात्मकता आणि संस्कृती जपण्याचा सुंदर प्रयत्न दिसून आला. विजेत्यांचा सत्कार सोहळा शहरातील श्री दादा गणपती मंडळात अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडला. गणेश भक्तांच्या जयघोषात, ढोलताशांच्या गजरात, मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्यांना रोख रक्कम, भेटवस्तू, प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. माजी जिल्हा परिषद सभापती संगीता गावित, भारती थोरात, मंजूबेन अग्रवाल, मीना शहा, धर्मेश अशोक पाटील, अजय पाटील, दर्शन दीपक पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेतील विजेते: प्रथम मोनाली व राज रघुनाथ चव्हाण, द्वितीय चिंतन पाटील, तृतीय प्रांजल अलकेश अहिरे, चतुर्थ सिमरन अमोल दिवटे, पाचवे रजनी जयस्वाल व सुवर्णा रायते. शिवाय पासष्ट स्पर्धकांना आश्वासन बक्षिसे देऊन प्रोत्साहन देण्यात आले. उपक्रमाच्या यश यशामागे मैत्री ग्रुपच्या कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. नीतू शर्मा, कमल शाह, रुपाली काथावाला, निशा अग्रवाल, दिवांगी काथावाला, जयाबेन परदेशी, मोनिका अग्रवाल, स्वाती महाजन, साची सैन, निलिमा शेटे, शिवानी जोशी, रुपाली जगताप, सारिका पाटील, शकुंतला जयस्वाल आदींनी अथक परिश्रम घेतले. संस्थापक अध्यक्ष रुपाली काथावाला व अध्यक्ष नितुबेन शर्मा यांनी नियोजनबद्धपणे या स्पर्धेचे आयोजन करून घरगुती गणेश आरास व सजावटीला प्रोत्साहन दिले. सामाजिक बंधुभाव, एकोप्याची भावना आणि संस्कृती जपण्याचा अनोखा उपक्रम राबविल्याबद्दल मैत्री ग्रुपचे सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कमलेश पाटील यांनी प्रभावीपणे केले, तर संपूर्ण कार्यक्रमासाठी दर्शन दीपक दीपक पाटील यांनी विशेष सहकार्य केले. गणेश भक्तांच्या उत्साही उपस्थितीमुळे संपूर्ण सोहळा अविस्मरणीय ठरला. भक्तिभाव, आनंद, बंधुभाव आणि संस्कृतीचा संगम घडविणारी ही सेल्फी विथ बाप्पा स्पर्धा नवापूर शहराच्या गणेशोत्सव स- इतिहासात नोंद घेऊन जाईल, असा सूर अनेक मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला.